मधुभाऊने जेव्हापासून अर्जुनला सांगितलं की सायलीचे आईवडील जिवंत आहेत त्यावेळेसपासून अर्जुनला काही चैन पडत नाही आहे. तो कसंही करून अर-, सायलीच्या आईवडिलांना शोधायचा प्रयत्न करतोय. पण प्रॉब्लेम हा आहे की सायली लहानपणी दिसत कशी होती हे मधुभाऊंना सोडून कुणालाच माहीत नाही आहे. इवन कुसुमताईलाही माहीत नाही आहे. म्हणून तो काय करतो, सायलीला बाहेर घेऊन जाऊ आणि सायली सायलीकडनंच काढून घेऊ की लहानपणी ती कशी होती, कुठे होती आणि काय काय करत होती, असं म्हणून तो आजच्या भागामध्ये आपण बघितलं की तो तिला घेऊन गार्डनला गेलेला असतो. आणि उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये तो बघतो की तिथे काही लहान मुलं खेळतात आणि त्यांच्याकडे बोट करून तो सायली म्हणतो की सायली, मी आणि तन्वी पण असं लहानपणी असंच खेळायचो, एन्जॉय करायचो, मस्तपणे अभ्यास करायचो, भेळ खायचो आणि लहानग्या तन्वीला ना चित्र काढायची फार सवय होती, तुला पण असं चित्र काढायला आवडतं का असं म्हटलं तर मात्र सायलीला फ्लॅशबॅक दिसायला लागतात की लहान मुलं खेळतात वगैरे वगैरे. आणि एका क्षणी ती जोरात किंचाळते आई म्हणून. म्हणजे आता तिला काहीतरी थोडंफार तरी आठवतंय का सगळं आठवलं ते मात्र आपल्याला उद्याच्या भागामध्ये कळेल. पण त्याकरता तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर कमेंट करून जरूर कळवा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.